पानिव तालुका माळशिरस जिल्हा सोलापूर येथील नरसिंह मंदिराची अशी अवस्था झालेली आहे. पानिव ग्रामपंचायतचे कर्मचारी व पानिव ग्रामपंचायत अशा प्रकारे नरसिंह मंदिराच्या जागेत सर्व कचरा आणून टाकत आहेत. नरसिंह मंदिरा शेजारची कुठल्याही प्रकारची स्वच्छता केली जात नाही. ग्रामपंचायतचे ट्रॅक्टर अशा प्रकारे नरसिंह मंदिरापाशी उभी केली जातात. अशा मोडक्या तोडक्या वस्तू असणाऱ्या नरसिंहाच्या मंदिराच्या जागेत टाकल्या जातात. अशा प्रकारे नरसिंहाकडे जाणारा ही रोड आहे. रोडला अशा प्रकारे ट्रॅक्टर आडवे लावून भाविकांना जाण्यास जागासुद्धा नाही. अशा ग्रामपंचायतने पानिव ग्रामपंचायतने सार्वजनिक हापसा असलेल्या हापशामध्ये अशा प्रकारे मोटार टाकून एकव्याचे पाणी विक्री केले जात आहे. ही नरसिंह मंदिराची सर्व जागा असताना ह्या जागेत अतिक्रमण केलेले आहे. अतिक्रमण करून पानिव ग्रामपंचायतने अंगणवाडी, संडास बाथरूम, सभा मंडप अशा प्रकारे उभे केलेले आहेत. पानिवच्या नरसिंह मंदिराकडं जायला रोडसुद्धा दिला जात नाही. ही रोडला पानिव ग्रामपंचायतचा ट्रॅक्टर अशा प्रकारे आडवी वाहने केली जात आहे. ब्राह्मण महासंघाने अनेक प्रकारची निवेदने ठेवूनसुद्धा पानिव ग्रामपंचायत ह्याकडे दुर्लक्ष करत आहे व नरसिंह मंदिराची कुठल्याही प्रकारची स्वच्छता ठेवली जात नाही. उलट पानिव ग्रामपंचायत व अनेक लोक नरसिंह मंदिराची जागा वापरत आहेत. ही पौराणिक काळातील मंदिर असताना ही मंदिर अतिशय दुर्लक्ष केल्यामुळे ही मंदिर मंदिराचे खांब असे झालेले आहेत. ही पडण्याच्या अवस्थेत आहे. अनेक वेळा मंदिर दुरुस्तीची मागणी करूनसुद्धा ह्या मंदिराकडे कुठल्याही प्रकारचे लक्ष दिले जात नाही. कोणीही भाविक या मंदिराकडे येऊ नये म्हणून या मंदिरात मंदिराच्या जागेमध्ये कचरा आणून टाकला जात आहे. या मंदिराच्या जागेत मोठ्या प्रमाणात अतिक्रमण केलेले आहे आणि रस्त्यालाच वाहनं उभा केल्यामुळे नागरिकाला नरसिंह मंदिरात दर्शन घेण्याकरता येण्यास जागासुद्धा सोडली जात नाही. तरी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, कलेक्टर साहेब आणि तहसीलदार साहेब याची दक्षता घेऊन पानिव येथील नरसिंह मंदिराचे अतिक्रमण हटवावे आणि ग्रामपंचायतनं नरसिंह मंदिराच्या जागेत जी अतिक्रमण केलेले आहे ती सर्व अतिक्रमण हटवून नरसिंह मंदिराची दुरुस्ती त्वरित केली पाहिजे.